Good morning friends, me Swapna Bhagyesh Kulkarni. Welcome आहे माझ्या चॅनलमध्ये भाग्येश मेमरीज. आणि हा व्हिडिओ आहे आमचा, आम्ही जो टूर ठरवला होता, मी आणि लता आणि माझी फ्रेंड जी आहे, आम्ही गेलेलो तुळजापूर, गाणगापूर, अक्कलकोट.
बघून हसायला.
आणि मग जाताना रस्त्यामध्ये आम्ही गेलेलो, माझी फ्रेंड जे आमची ओळख झालेली आहे सिंगल मदर ग्रुपमधली स्वाती निलेश हलगरकर, तिला राहते कर्नाटकमध्ये, जे रस्त्यामध्येच होतं गाणगापूरच्या, त्यामुळे आम्ही भेटायला गेलेलो तिच्या घरी. आणि पहा तिच्या घरचं आमचं स्वागत आणि सगळं काही खूप छान वाटलेलं. आमची जी ओळख झालेली ती ऑनलाईन यूट्यूब इंस्टाग्रामकडूनच झालेली आहे, पण वाटतच नाही की आमची ओळख अशी झालेली आहे.
Welcome करायला अजून जा जा तुझा.
असं म्हणजे सरप्राईज वालं.
कोण आलं?
हे घ्या, हे घ्या, माझ्याकडे द्या तुम्ही, हे घ्या.
कोण आलं?
किती क्यूट आहे ना.
कोण आहे मी? आणि सुपरमॅन कोण आहे? सुपरमॅन कोण आहे? कोण आहे? कोण आहे?
हो, सृष्टी.
कोण आहे? कोण आहे?
ओळखलंच नाही.
ही आहे स्वातीची मुलं क्रिश आणि हिरो, स्वप्नील आणि क्रिश, दोघं जण खूप क्यूट आहेत. आणि आमची जी ओळख आहे ती दुःखामुळे झालेली आहे. सेम पेन असल्यामुळे आमचं जे नातं आहे ते खूप घट्ट आहे. आणि तुम्ही जाणता की मी सतत आमच्या सिंगल मदर्सला भेटत असते, खूप छान वाटतं त्यांना भेटून.
मी असं कपडे
मला तेच ही पोळी वाटली मला घरून. मी एवढी मोठी पोळी केली का?
भाकरीला एवढं तारीफ केली स्नेहा.
हो, वाटतच नाहीये कापड म्हणून.
वाटत नाही का?
घरून. सो खूप छान वाटलं. काकूंनी पुरणाचे पोळे बनवलेली, बापरे. स्वातीची वहिनी पण खूप सुंदर, म्हणजे असं वाटलंच नाही की आम्ही फर्स्ट टाईम त्यांच्याकडे गेलो. आमचं नातं खूप खूप छान आहे, खूप स्ट्रॉंग आहे बॉन्ड आमचा. आणि निलेश जिजूंचं पण भाग्येशचं 1-1.5 महिना आधीच असं झालेलं, नोव्हेंबरमध्ये 2022लाच. आणि आम्ही एकमेकींचे व्हिडिओ बघायचो आणि एकमेकींना कमेंट करायचो की सेम दुःख आहे आपलं म्हणून. आणि ते नातं असं नाजूक ह्याच्यावर जुळलं गेलेलं आहे, नाजूक घटनेमुळे. त्या एक अशी घटना की ज्यामुळे पूर्ण आयुष्य बदलून गेलेलं आहे आमचं. आणि त्या घटनेमुळे आम्ही एक स्ट्रॉंग असं झालेलं आहोत.
हा, चालेल कसं.
आणि आमचं नांदेडचं खूप जण इथे आहे ना गं? बालकी माहेर हो का? नाही, आता आम्हाला साडीच पाहिजे आता.
नाही, नऊवारी लुगडच, पैठणी.
नाही गं बाई, हेच खूप झालं माहितीये का? आपलं जे नातं आहे ना ते असं खूप नाजूक मोडवर बनलेलं आहे, हो की नाही? त्याच्यामध्ये खूप स्ट्रॉंग आहे, त्याला कशाचीच गरज नाही. हॅपी दिवाळी. अरे, दिवाळी गं.
अरे हा.
लोमता आणली तिला आवडते.
हा.
माझी फ्रेंड लता नेहमी सगळ्यांच्या मनाचा विचार करते आमच्या सिंगल मदर ग्रुपची आणि रिस्पेक्ट करते सगळ्यांची. काकूंनी माझ्या सासूबाईंना साडी घेतली आणि लेकरांसाठी कॅडबरी सेलिब्रेशन्स आणले होते. खूप खूप छान वाटलं स्वाती तुझ्याकडे येऊन.
Bye bye. Car दिसाव की कार दिसाव पूर्ण.
कुठे जाणार आहे मागे?
शताक्षी दीदी त्याला घेते, मम्मा इकडे सरकते.
आई माझ्याकडे कर, आई माझ्याकडे कर ना कॅमेरा.
देखो देखो गाइस, गाइस देखो कैसे बैठे हैं. एक ही तीन बैठते, लेकिन यहाँ पे एक, दो, तीन, चार, पाँच, छह, सात.
स्वातीला घेऊन ती म्हटली, चला इथे जवळच खूप छान माणिक प्रभूंची समाधी आहे, संजीवनी समाधी म्हणजे जिवंत समाधी घेतलेली आहे माणिक प्रभू स्वामींनी. जसे आपल्याकडचे काही संत आहेत सत्यज्ञानेश्वर वगैरे, तसेच कर्नाटकमधले हे संत आहेत संत माणिक प्रभू. आणि खरंच जागा ती खूप छान होती, पीसफुल होती. स्वाती म्हटली आम्हाला की तुम्हाला खूप छान वाटेल तिथे, अगदी तसंच वाटलं. एकदम शांत निवांत बसलो आम्ही, एकदम थंड हवा येत होती आणि इतकं शांतता होती तिथे, खूप प्रसन्न वाटलेलं आम्हाला. आम्ही खूप छान निवांत बसलो, लेकरांनी पण खूप एन्जॉय केला. गार्डन किती सुंदर आहे बघा तिथे. लता थकून इथं झोपी गेली <laughs> आणि खूप मज्जा आली. रिफ्रेशमेंट पाहिजे असतं, माणसाने स्वतःसाठी वेळ द्यायला पाहिजे. आमची सृष्टी बेटा खूप एनर्जेटिक पर्सन आहे.
ते मदारीचा खेळ करते ना, ही स्टंट करायली. अरे अरे, अरे, अरे.
स्वाती आणि मी आम्ही 2023च्या जुलै समथिंग, जून जुलैमध्ये आम्ही सोबतच ग्रुपमध्ये जॉईन झालेले आहोत. आणि तिथे मग माणिक प्रभूंना भेट घेऊन आम्ही निघालो आणि स्वाती घरी गेली. प्रभूपासून आम्ही गेलो गाणगापूरला आणि स्वाती घरी गेली. आणि त्याच्या पुढचा जो आमचा टूर आहे तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल की आम्ही कुठे कुठे गेलो. Okay, bye.